नमस्कार आपलं सर्वांचं स्वागत आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस आधी इंग्रजी नवीन वर्ष लागलंय आणि आजपासून शेतकऱ्याला अंदाज येणार शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास दहा तारखेपर्यंत थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात पाऊस काय येणार नाही फक्त थंडी आता राहणार म्हणून हां दाव आणि उद्याच्या दिवस राज्यामध्ये धुळी धुराळी धुकं देखील राहणार आहे दव देखील असणार आहे म्हणून हांधायला पण राज्यामध्ये मात्र आता दहा जानेवारीपर्यंत पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही जनता कांदा असं लागवड करायची तर कांदा लागवड करू शकता मका काढणी करू शकता तूर देखील काढून घ्या कारण की आता पाऊस काय येणार नाही म्हणून हां झाला तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता दहा दिवस हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणाचा बदल झाला तर उद्या लगेच एक इंस्टाग्रामच्या ह्या रील्समध्ये मेसेज दिला जाईल पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हे आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आता म्हणजे एक जानेवारीपासून ते दहा जानेवारीपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो धन्यवाद